का उचललंय तसं बाळाला? हम्म? तुला नंतर देणार नाही ते बाळ मी.
हा, नको देऊ.
नको देऊ ना मग, मारू नको त्याला, सोडून दे. दे माझं बाळ इकडं दे.
मी नाही सोडून दे.
का नाही देत?
तिने मला नंतर मारलं, मला मारलं तर मी त्याला नाही सोडलं.
का?
तिने मला मारलं.
कधी मारलं त्याने तुला?
मला बघ, तिने मारलं मला.
कधी मारलं पण?
तिने बघ मला मारलं, तिने मारला, लईच मारलं, तिने मारलं मला.
धनदिशीने मारलं तुला?
शेत बाळाने धनीशीने मारलं मला.
हम्म.
हा.
मग तू त्याला पाण्यात डुबवशील?
नाही.
मग?
मी नाही सोडीन त्याला.
आता वाळू घाल त्याला, मग सुकून जाईल ते. पाण्यात नको डुबवू. नाही डुबवा पाण्यात. काय करतो? आंघोळ घालतो?
मी त्याला नाही.
तसं नाही करावं, हात तुटून जातील त्याचे.
मम्मी, मी नाही सोडत. कधीने बाळाने मारलं, बघ मला मारलं.
कुठं मारलं?
इथं.
नाही मारलं.
इथं बघ मला.
तू मारतोस त्याला, त्याने नाही मारलं तुला.
हं?
हा.
हं? मी नाही उठून देत.
A few moments later.
काय आहे?
ट्रॅक्टर.
पण तू का दगड उचलतोस? हम्म? अहन.
यार काय पडलंय?
काय पडलं?
गाडी.
इकडे ये तू.
काय आणू मी?
काही नको आणायचं, चल इकडे ये. काय आहे? चल चल इकडे ये लवकर.
ते घेऊ का?
नको, चल ये.
ते घ्यायचंय पण.
बस, ठेवून देते एक वाटी.
हा.
चल ये.
माझी गाडी करंट पाशी गेली.
तुझी गाडी करंट पशी गेली?
हा.
कस काय?
तिथून कलर नाही ना, असे लोकांनी कलर लावलं शेड आली पळाली कशी गेली.
तिकडं गेली ती, मग तिकडं जाऊन नको देऊ. हा.
हा.
इथंच खेळ आपल्या इथं.
हा, मी कुणाला नाही ते.
हा.